इंदापुरात नितेश राणे गो बॅकच्या घोषणा देण्यात आल्या आहेत. मराठा आंदोलकांच्या मोर्चामध्ये आता राणेंना यावेळेस नितेश राणे गो बॅक असं म्हणत यावेळेस जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. सकल मराठा आंदोलकांकडून नितेश राणेंना विरोध झाला आहे. नितेश राणेंच्या उपस्थितीत हिंदू जन आक्रोश मोर्चा होता आणि यावेळेस नितेश राणे गो बॅक अशा जोरदार घोषणा मराठा आंदोलकांनी दिलेल्या आहेत. 10 जणांना यावेळेस पोलिसांनी मग ताब्यातही घेतलेला आहे. मराठा आंदोलकांनी नितेश राणेंना पाहताच नितेश राणे गो बॅक अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या आहेत. मंगेश कचरे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेत. मंगेश, नेमकं काय झालं? हे आंदोलक सध्या कुठे आहेत आणि ज्यावेळेस घोषणा देत होते त्यावेळेस नितेश राणे नेमके कुठे होते?
नक्कीच या ठिकाणी इंदापूरमध्ये आज नितेश राणे हे मोर्चामध्ये सहभागी झाले होते. मात्र मोर्चाच्या मार्गावर काही पुढे अंतरावर हे मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केली. त्यानंतर सुरुवातीला 10 आणि नंतर 3 ते 4 असे आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
बिलकुल. नितेश राणेंनी काही प्रतिक्रिया दिली आहे का या सगळ्या विरोध झाला, या घोषणाबाजी झाली त्यानंतर?
नाही, अद्याप त्यांनी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र आता या ठिकाणी काही वेळात त्यांच्या भाषणाला सुरुवात आहे. जर त्यांनी भाषणामध्ये प्रतिक्रिया दिली तर.
बिलकुल, धन्यवाद मंगेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. इंदापुरात नितेश राणेंना अडवण्यात आलेला आहे. जोरदार घोषणाबाजी यावेळेस करण्यात आली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.